पूर्ण पूजा होईपर्यंत इकडे लक्ष द्या. या ज्या पादुका आहेत यांना स्वतः श्री रामदास स्वामी यांच्या चरणांचा स्पर्श झालेला आहे. त्या पादुका 350 वर्षापूर्वीच्या आहेत. त्या पादुका मूळच्या काष्ठाच्या आहेत. त्याला वरून चांदीचं कव्हर केलेलं आहे, कारण आतल्या पादुका अतिशय नाजूक झालेल्या आहेत, त्या जीर्ण झालेल्या आहेत, त्या अजून जीर्ण होऊ नयेत या हेतूने आपण त्याला वर चांदीचं कव्हर केलेलं आहे. त्या चांदीच्या कव्हरवर सकाळी आपण याला पाण्याचा अभिषेक करतो. त्यानंतर दिवसभर कितीही पूजा आल्या तरी आपण याला पाणी लावत नाही. म्हणून या पादुकांची आपण पंचोपचार पूजा करण्याची पद्धत ठेवलेली आहे. या पादुकांचे अंगठे अतिशय नाजूक आहेत, म्हणून आपण याला कुणाला डोक्याचा स्पर्श किंवा हाताचा स्पर्श करू देत नाही, जेणेकरून आजपर्यंत जसं आपण याचं दर्शन घेत आलेलो आहोत तशा पुढच्या अनेक पिढ्यांनी याचं दर्शन घ्यावं म्हणून या पादुकांचं जतन करण्यासाठी आपण याला वर चांदीचं कव्हर केलेलं आहे. समोर जे चित्र दिसतंय ते रामदास स्वामींना प्रत्यक्ष पाहून काढलेलं चित्र आहे. रामदास स्वामींचे शिष्य होते मेरू स्वामी, त्यांनी हे चित्र काढलेलं आहे. तामिळनाडू राज्यामध्ये तंजावर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी रामदास स्वामींनी स्थापन केलेलं मठ आहे. त्या मठामध्ये याची मूळ प्रत आपल्याला पाहायला मिळते. याची झेरॉक्स कॉपी आहे. आपण जे सोशल मीडिया किंवा इंटरनेटच्या माध्यमातून जे रामदास स्वामींचं चित्र पाहतो ते काल्पनिक आहे, परंतु हे चित्र त्यांना प्रत्यक्ष पाहून काढलेलं आहे. असं या चित्राचं वैशिष्ट्य आहे. अथ ध्यानम.